मित्रो, शासन कोणतंही असो, समाज उपयोगी जे काही निर्णय असतील, ज्या काही योजना असतील, त्यांचे काही धोरणं असतील, त्यांना सर्वांनी सहकार्य करणं हे अपेक्षित आहे, आवश्यक आहे. आणि सरकार हे कोणत्या एका पक्षाचं असत नाही, सरकार हे जनतेचं असते. आणि जेव्हा लोकप्रतिनिधींना मंत्री होण्याची संधी मिळते तेव्हा ते शपथ घेताना सांगतात की मी निपक्षपातीपणे काम करेल, कोणत्याच कडे झुकत नाही, कुणीकडे वाकत नाही, अशा पद्धतीची त्यांची एक आशय असतो त्यांच्या शपथेचा. परंतु ते झुकणं आणि वाकणं सुरूच राहते. पण असं होऊ नये, कारण जनतेच्या कल्याणासाठी ते आवश्यक असते. शासनाचे निर्णय, शासनाच्या योजना, शासनाचे धोरण जनतेपर्यंत नेण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती प्रबळ असेल तर मित्रो, शासनाने घ्यायचे निर्णय, शासनाचे धोरणं आणि शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचू शकतात. नाहीतर मध्येच काहीच लोकांचे लाभ होतात, काही लोकांना लाभ होत नाहीत. काही जणांचे फुगले गाल, काही जणांचे मागचे हाल, अशीच अवस्था राहते. म्हणून राजकीय इच्छाशक्तीलाच प्रशासकीय इच्छाशक्तीचं पाठबळ लाभलं पाहिजे. आणि केवळ इच्छाशक्ती, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्ती असून चालणार नाही, तर त्याला परिश्रमाची जोड असायला पाहिजे, त्याला कष्टाची जोड असायला पाहिजे. कष्टाशिवाय कोणतेही निर्णय, कोणतेही धोरणं आणि कोणत्याही योजना बेस्ट होत नसतात. तर त्या जनतेपर्यंत नेण्यासाठी जे काही जाळं असते राजकीय लोकांकडे, माणसांचं जाळं असते, कार्यकर्त्यांचं जाळं असते, तसंच प्रशासनाकडे सुद्धा अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं एक जाळं असते. ह्या जाळ्याचा उपयोग समाजापर्यंत आपले धोरणं, आपले निर्णय, आपल्या योजना पोहोचण्यासाठी जर प्रामाणिकपणे केल्या तर मित्र त्या योजनांचा लाभ होऊ शकतो. आता हे झालं ज्या सत्ताधारी बद्दल, जे सत्ताधारी राजकीय लोक आहेत. पण जे विरोधी पक्षातले लोक आहेत, विरोधी पक्ष म्हणजे केवळ विरोध करणे हेच आमचं धर्म आहे, हेच आमचं काम आहे, आमचा जन्म फक्त विरोध करण्यासाठी झालेला आहे, सहकार्य करण्यासाठी झालेला नाही, अशी कोणाची जर धारणा झालेली असेल ते अजून खूप पाळण्यात आहेत असा त्याचा अर्थ आहे. त्यांची समज खूप छोटी आहे असा त्याचा अर्थ आहे. मित्र हो, विरोधी पक्ष हे एक छडी घेऊन यासाठी थांबतो की सत्ताधाऱ्यांचं कुठं काही चुकत असेल तर फक्त त्यांना दिशा दाखवतो की हे असं नाही असं. त्यांना काम दिशादर्शकाचं असलं पाहिजे, चुकीची जाणीव करून देणे त्याचं काम असलं पाहिजे. आणि चांगल्या जर गोष्टी शासनामध्ये होत असतील तर त्यांना प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं, सहकार्य करणं हे एक चांगल्याच विरोधी पक्षाचं काम असते. आता हे असे विरोधी पक्ष आता आपल्याला शोधून शोधून बघावे लागतील. तर मित्र हो, विरोधी पक्षांनी सुद्धा चांगल्याला चांगलं म्हणून चांगल्याला सहकार्य केलं तर शासनाचे निर्णय, शासनाचे धोरणं आणि शासनाच्या योजना तळागाळापर्यंत जाऊन जनतेचं हित होऊ शकतं. त्याचबरोबर बस जे कोणी शासनात नाहीत, प्रशासनात नाहीत आणि त्याचे काही लाभार्थी पण नाहीत, असे काही समाजामध्ये सुज्ञ व्यक्ती असतील, त्यांनी सुद्धा या गोष्टीसाठी वेळ दिला पाहिजे. हे आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य आहे म्हणून त्यासाठी वेळ देणं अतिशय गरजेचं आहे. मला काय करायचं आहे, फक्त मी टीका तेवढ्या करतो असं नाही चालणार मित्रांनो. कोणती गोष्ट चांगलं होत असेल तर ते चांगलं पाहण्यासाठी जे अंगी चांगुलपणा असावा लागतो. जर एखाद्या कोणत्याही शासनाचं धोरण चांगलं असेल, योजना चांगली असेल, उपक्रम चांगले असतील तर त्यांना समाजातल्या सुज्ञ नागरिकांनी सहकार्य करणं, जनतेपर्यंत ते लाभ मिळवून देण्यासाठी आपलंही थोडंसं योगदान देणं हे एक जबाबदार नागरिक म्हणून एक कर्तव्य ठरते. फक्त काही जणांचं असं म्हणणं आहे की मी माझ्या काळामध्ये काही काम झालं नाही, मग मी यांच्याही काळात काही काम होऊ देत नाही, मी फक्त मांजर आडवं आल्यासारखं आडवंच येत राहील, अशी जर भूमिका कोणाची असेल तर ही राष्ट्रद्रोही, समाज हिताच्या द्रोही ची भूमिका आहे. म्हणून इतरांनी सगळ्यांनी सहकार्य करणं, जर शासनाच्या योजना सगळ्यांच्या योजना असतात ना, आणि शासनाच्या योजना असतात म्हणजे त्याच्यातला जो पैसा असतो जनतेचा पैसा असतो आणि तो जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असते. आता उदाहरणार्थ एखाद्या तळ्यामध्ये पाणी आणून सोडलेलं आहे शासनाने, प्रशासनाने न्याय्य वाटप त्या पाण्याचं केलं पाहिजे. ते पाणी प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जाईल यासाठी प्रयत्नशील असणं गरजेचंच आहे. परंतु केवळ शासन आणि प्रशासनानंच ते पाणी नेऊन चालेल का? त्यांची इच्छाशक्ती आणि त्यांची काम त्यांनाही काही मर्यादा येतात. अशा वेळी जनतेतील जे काही पुढारी असतील, जनतेतले काही सामाजिक संस्था असतील, काही तज्ज्ञ व्यक्ती असतील, काही समाजहितैषी लोक असतील, त्यांनी देखील त्या कामासाठी सहकार्य करणं गरजेचं असते. बघा, काही काही गावामध्ये कुठल्याही शासकीय योजना येऊ दे, त्या आपल्या गावकऱ्यांना मिळवून देण्यासाठी त्या गावातले लोक, त्या गावात राहणारे लोक जे असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्राम ग्राम पंचायतीचे प्रमुख, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, गावातले सुज्ञ जे नागरिक असतील, ते प्रयत्न करतात आणि आपल्या जनतेला ते न्याय मिळवून देतात. काही जणांना असं वाटतं की मला फक्त माझा जन्म खुर्चीवर बसण्यासाठीच झालेला आहे, मला काही काम करायचं नाही आणि मला काही कळतही नाही आणि मग मी काही करतही नाही, अशाही पद्धतीची काही जणांची भूमिका असते. परंतु एखाद्या खुर्चीवर आपण बसल्यानंतर ते काम करण्यासाठीची खुर्ची असते, मिरवण्यासाठीची खुर्ची नसते. ह्याची सुद्धा जाणीव समाजात करून देणं म्हणजे राजकीय जाणीवा विकसित करणं आहे, सामाजिक जाणीवा विकसित करणं आहे. म्हणून ज्यांना ज्यांना या प्रशासकीय पदं पाहिजे असतील किंवा शासकीय पदं पाहिजे असतील, निमशासकीय पदं पाहिजे असतील, त्या पदाचा आणि कामाचा अतूट असा संबंध आहे. काम करण्यासाठी म्हणून प्रत्येक सरपंचाने माझ्या काळामध्ये मी काय योगदान दिलं, सदस्यांनी काय योगदान दिलं, यासाठी केवळ, आणि अजून एक गैरसमज आपण दूर केला पाहिजे, केवळ शासनाच्या निधीवर, तर शासनाची निधी आली तरच त्यातलं अर्धं पण खाऊन आणि अर्धं आम्ही देऊ असं धोरण असेल तर हे अतिशय चुकीचं धोरण ठरणार आहे. त्यामुळं काही काही जरी गावातली लोकं असे आहेत किंवा काही काही वंदनीय लोकं असे आहेत मित्र, आपलंही त्याच्यामध्ये काही टाकून ते कामं करत असतात, अशा लोकांना वंदन केलं पाहिजे. आणि समाजातल्या काही लोकांनीसुद्धा आपलंही काही थोडंसं योगदान म्हणून शाळा असतील किंवा इतर कुठल्याही शासकीय उपक्रम असतील त्यांना सहकार्य करून देश हा सुजलाम सुफलाम होणं अतिशय गरजेचं आहे. राजीव गांधी एकदा म्हणाले होते की दिल्लीवरून 1 रुपया निघाला तर प्रत्यक्ष कामावर 15 पैसे जातात. हे मध्ये कुठे कुठे झिरपतात, हे झिरपण्यासाठी जे कोणी काही काम करत असतील या झिरपणाऱ्यांना वंदन आहे. हे झिरपण्याची प्रक्रिया थांबवा या देशाच्या हितासाठी, या भारत मातेच्या हितासाठी, भारत मातेच्या सेवा म्हणून आपण हे मध्येच मध्ये काढून घेण्याचा प्रकार करू नका, अशी आपल्याला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.